भारतीय जनता पार्टी नेहमीच समाजातील सर्व घटकांसाठी कार्यरत असते आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम आणि कपिल पटेल फाउंडेशन यांच्या माध्यमातून छत्र्यांचं वाटप करणार हे करण्यात येणार होतं परंतु काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत होता ज्येष्ठ नागरिकांना बाहेर पडणं कठीण होतं म्हणून हा कार्यक्रम कुठेतरी थोडा लांबणीवर पडला होता परंतु आज वातावरण चांगलं असल्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क करून त्यांना आज या कार्यक्रमासाठी इथे बोलवलं आज त्यांना आपण मोफत छत्रांचं वाटप केलेलं आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना आपण इतर देखील कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचे ज्या काही अडचणी आहेत त्यांना जे काही आपल्याला मदत करता येईल ते भारतीय जनता पार्टी या जनसेवालय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत शिंदे कल्याण पश्चिम ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष म्हणून मी समोर आलेलो आहे आता मी वरुंदाच्या कामाचं मी गेल्या वर्षापासून पाहत आहे की या छोट्याशा वयामध्ये देखील त्याचा कामाचं जे स्वरूप आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि तळागाळ त्या माणसापर्यंत जाणे त्यांची प्रत्येक वेळा त्यांची इच्छा असते आणि ते कार्य स्वतः परिश्रम घेऊन स्वतः करत आहेत याचा मला त्यांचा अभिमान आहे पार्टीचं करतच आहे साहेब करत आहेत खासदार साहेब पण त्यांच्यापेक्षा हा माणूस प्रत्येक वेळा प्रत्येक गल्लोगल्लीत प्रत्येक ठिकाणी जाऊन शाळेत त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटणं हे करणं गरिबांना मदत करणं हे अत्यंत त्यांचं हे जे आहे त्याला मी त्यांना सल्यूट देतो त्या कार्यक्रमात नमस्कार मी पूर्ण जोशी समन्वय समितीचा सचिव आणि करूनदादा पाटलांचा आम्ही खास मित्र मंडळ कल्याण कल्याणमंडला सक्रिय कार्यकर्ता आम्ही दादांच्या नेहमी संपर्कात असतो दादा वेगवेगळे कार्यक्रम करत असतात असा एकही आठवडा एक नाही आहे की त्यांनी कुठला कार्यक्रम केला नाही आज सकाळी विविध शाळांमध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी हो असे साहित्याचं वाटप केलं आणि संध्याकाळी त्यांनी पर्टिक्युलरली ज्येष्ठ नागरिकांसाठी हा वाटप करण्याचा प्र कार्यक्रम केला तुम्ही बघत बघत असाल तर अमा समुदाय इथे जमा झालेला आहे हे वरुण दादांचं प्रेम आहे त्याच्यासाठी लोकं येतात आणि वरून दादा त्या प्रत्येकासाठी धावून जातात त्यामुळे मी माझ्या वतीने समन्वय समितीच्या वतीने दादांना आभार मानतो की त्यांनी ज्येष्ठांची जी काही काळजी घेतली त्याबद्दल आणि भविष्यामध्ये त्यांनी असेच भरघड कार्यक्रम करावेत अशी अपेक्षा करते एकनाथ सिंग परदेशी आहे वरुणदावे जे आहे आमच्या मुलासारखं आहे त्यांनी आम्हाला जे प्रेम दिला अन्न नगरला ते आजपर्यंत त्यांनी लिहिलं नाही आणि याच्या पुढे देत राहणार देतील त्यांनी आमचं स्वप्न साकार केलं तर त्यांनी एक पाऊल आता पुढे टाकलेला आहे हा पाऊल कायम कायमसाठी पुढे राहायला पाहिजे